खूप मोठा आनंद झालेला आहे. शिवसेनेचा जिल्हाध्यक्ष जरी असलो तर जरांगे पाटील ज्या पद्धतीनं आमरण उपोषणाला बसले होते आणि त्यावेळेस त्यांच्या पोटात ती धगधगती आग बघताना आम्ही सर्व शिवसैनिकांनी ठरवलं होतं की जोपर्यंत मराठा समाजाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत या कार्यालयातून फक्त समाजाचंच काम होईल, सगळ्या राजकीय काम बंद करायला पाहिजे. खऱ्या अर्थानं राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांनी भर सभेमध्ये छत्रपतींची शपथ घेऊन मराठा समाजाला शब्द दिला होता की मी मराठा समाजाला न्याय देणार, कुणावरही अन्याय न करता मराठा समाजाला दिलेला शब्द पाळण्याचं काम राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री, संवेदनशील मुख्यमंत्री यांनी मराठा समाजावर जे 40 वर्षापासून मराठा समाजाचा जो लढा चालू होता त्या लढ्याला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. सर्वसामान्य शेतकरी असेल, कामगार असेल, एकदम पिचलेला मराठा समाज असेल, या समाजाला खऱ्या अर्थानं प्रमुख वर्गामध्ये आणण्याचं काम राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांनी केलेलं आहे. मी राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाचं आणि मुख्यमंत्री साहेबांचं खरोखर मनापासून मानावं तेवढे धन्यवाद कमी आहे. आज मी शिवसेनेचा जिल्हाध्यक्ष या नात्याने पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटोसोबत, जरांगे पाटलांच्या फोटोसोबत मुख्यमंत्री साहेबांचा फोटो सन्मानपूर्वक फुलाचा उधळण करून आम्ही पुन्हा एकदा शिवसैनिकांनी स्थापित केलेला आहे.